समतेच्या वाटन तू खनकावत पैंजन याव, समतेच्या वाटन तू खनकावत पैंजन याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव.
नमस्कार, मी Shubhangi Deshpande. India news twenty one media परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. महाडमध्ये किशोरींसाठी शिवचरित्र अभिव्यक्ती व लाठीकाठी स्पर्धेचे भव्य आयोजन. सेवा सहयोग फाउंडेशन व महानगर गॅस लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने किशोरी विकास प्रकल्प महाड अंतर्गत महाड विभागात शिवचरित्र अभिव्यक्ती व लाठीकाठी स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले. किशोरी मुलींमध्ये आत्मविश्वास, नेतृत्व गुण व शारीरिक तंदुरुस्ती वाढविणे तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची जाणीव निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता.
नमस्कार, मी कुमारी वैदेही लक्ष्मण पाटील. माझ्या अ, किशोरी वर्गाचे नाव एकविरा किशोरी वर्ग. आज अ, शिवनाट्याच्या स्पर्धा होत्या. त्यात आमच्या ग्रुपने आमच्या किशोरी वर्गाच्या अ, आमच्या किशोरी वर्गाने रांझेगावच्या पाटलाचा चौरंग हे नाटक सादरीकरण केलं. त्या नाटकात मी राजमाता जिजाऊंचा रोल केला होता. अ, माझं भाग्य आहे की मला राजमाता जिजाऊंचा रोल करायला मिळाला. खूप छान वाटलं आणि सगळ्याच ग्रुपने खूप छान नाट्य केलेले आहेत आणि ह्या नाटकातून खूप काही शिकायला मिळालं आहे.
शिवचरित्र अभिव्यक्ती स्पर्धेसाठी श्रीमती साक्षी पवार व श्री महेश मोरे, तर लाठीकाठी स्पर्धेसाठी श्री योगेश भागवत व श्री संदीप कदम यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले.
नमस्कार, माझे नाव वीरा वैभव जाधव. आम्ही इथे शिवनाट्य करायला आलो होतो आणि आमच्या शिवनाट्याचं नाव होतं रांजागाव रांजागावच्या पाटलाचा चौरंग. ह्या ह्या शिवनाट्यामधून मला समजलं की आपली स्टेज डेअरिंग वाढायला हवी.
कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व शिववंदनेने झाली. स्पर्धांमध्ये सहभागी मुलींनी प्रभावी सादरीकरण व कौशल्यपूर्ण प्रात्यक्षिकांद्वारे उपस्थितांची मने जिंकली.
नमस्कार, मी जिजाऊ किशोरी वर्ग व मधून आले आहे, नांगलवाडीवरून. आणि आम्ही सगळ्यांनी पथनाट शिवनाट्य सादर केले. सगळ्यांचं सादरीकरण खूप भारी होतं आणि प्रेरणादायी होतं.
नमस्कार, माझे नाव आरोही लक्ष्मण पाटील.
आज आमचे इथे शिवनाट्य स्पर्धा झाले आणि त्यामध्ये आम्ही रांझाचा पाटील हे नाट्य घेतलं होतं आणि त्यामध्ये मला शिवाजी महाराजांचा रोल करायला भेटला आणि शिवाजी महाराजांचा रोल सहजासहजी कोणाला करता नाही येत आणि तो रोल मी फक्त असा वरवरून नव्हता केला, ते मी मनापासून केला होता.
माझं नाव कार्तिकी विक्रम देहाडरे आहे. मी सावित्री किशोरी वर्ग येथून आले आहे. आज जो शिवनाट्याचा कार्यक्रम झाला खरंच खूप सुंदर होता. या नाटक या पत शिवनाट्यामुळे आम्हाला समजण्यात आलं की शिवरायांच्या काळी जे न्यायाधीश होते किंवा जे न्याया शिवरायांचे जे दृष्टिकोन होते ते खरंच खूप आत्ताच्या काळात गरजेचे आहेत आणि खरंच खूप चांगला कार्यक्रम झाला. आमच्या ग्रुपमध्ये आम्ही हिरकणीचे शिवनाट्य केलेले.
शेवटी पारितोषिक वितरणाने कार्यक्रमाची उत्साहात सांगता झाली. एकूण एकशे चोपन्न जणांची उपस्थिती लाभली.
तू याव, बंधन तोडीत याव.
सेवा सहयोग फाउंडेशन आणि महानगर गॅस लिमिटेड से किशोरी विकास प्रकल्पांतर्गत आज शिवचरित्र अभिव्यक्ती आणि लाठीकाठी स्पर्धा आज इथे आयोजित करण्यात आल्या होत्या. महाडमधून सहा किशोरी वर्गातील मुलींनी शिवचरित्र अभिव्यक्तीमध्ये भाग घेतलेला आणि यातून मुलींनी खूप काही शिकण्यासारखं होतं. महाराजांचा न्या न्याय असेल, महाराजांची विचार करण्याची शक्ती असेल, तर खूप काही गोष्टी ह्या आज शिवचरित्र अभिव्यक्तीच्या निमित्ताने मुलींनी आत्मसात केल्या आणि स्वतः लिहिलेलं, स्वतः दिग्दर्शित केलेलं शिवचरित्र हे आज सर्वांसमोर नाट्यस्वरूपात मांडण्यात आम्हाला यश आलेलं आहे. धन्यवाद.
बंधन तोडीत याव.
नमस्कार. आज सेवा सहयोग फाउंडेशनच्या वतीनं शिव शिवचरित्र अभिव्यक्तीच्या या नाट्यस्पर्धा पार पडल्या. त्याच्यामध्ये सहा गट सहभागी झाले होते आणि त्यांनी जो प्रसंग जे निवडले होते आणि त्याचा जो त्याचं लेखन किंवा त्याचं जे स्क्रिप्ट सादर केलं ते अतिशय वाखाणण्याजोगं होतं. सर्व कलाकारांचा अभिनय अतिशय उत्तम होता आणि या किशोरी विकास प्रकल्पाच्या अंतर्गत मुलींच्या किंवा किशोरींच्या विकासासाठी फाउंडेशन जे काही प्रयत्न करत आहेत ते अतिशय स्तुत्य आहेत आणि अशा पद्धतीने त्यांना त्यांच्या प्रगतीसाठी पुढे जाण्यासाठी नक्की वाव मिळेल अशी आशा आहे.
तू याव, बंधन तोडीत याव.
नमस्कार. किशोरी विकास प्रकल्पाअंतर्गत महानगर गॅस लिमिटेड आणि सेवा सहयोग संस्था यांनी आज जो शिवचरित्र अभिव्यक्ती संकल्पना आणि लाठीकाठी प्रशिक्षण हा कार्यक्रम आयोजित केला, त्यामध्ये जे सहा गट सहभागी झाले त्या सहा गटातल्या मुलींनी हे शिव शिवचरित्रातले काही प्रसंग हे स्वतः दिग्दर्शित केलेत आणि स्वतः ते अभिनय केला स्वतःहून त्यांनी, हे अतिशय वाखणण्याजोगं आहे त्यांचं. खूप छान त्यांनी काम केलं सगळ्यांनी. आणि हा जो मला इतकं म्हणायचं आहे की हा जो हा काळ सगळ्यांसमोर आणताना <clears throat> शिवचरित्र आपल्याला अनुभवता येतं की तो काळ कसा होता, त्या काळात काय होतं. जो प्रत्यक्ष अभिनय करताना आणि पाहताना दोन्ही वेळेला आपल्याला त्या काळाची अनुभूती येते. तर हा जो किशोरी विकास प्रकल्प आणि ही जी सेवा सहयोग संस्था आहे, हे जे काही कार्य करतायत ते अतिशय चांगल्या पद्धतीचं करतायत की त्यांनी आता गेल्या काही महिन्यांपूर्वी स्त्रियांच्या मासिक पाळी या विषयावरती जनजागृती मोहीम राबवली की त्याच्यामध्ये त्यांनी तिच्याविषयी बोलू काही हा कार्यक्रम घेतला आणि त्यातून जनजागृती जी आता आपण काळाची गरज आहे. कारण का होतं, काही गोष्टींमध्ये अजूनही आपण म्हणतो प्रगत प्रगत प्रगत, पण अजूनही काही गोष्टींमध्ये लाज बाळगली जाते. तर त्यामुळे काळाची गरज ओळखून ते त्या तो तो विषय हाताळला जातो, हे अतिशय अभिमानास्पद आहे आणि मला खूप खरंच कौतुक वाटतं त्यांचं. आणि मला आज इथे येण्याची संधी दिलीत आपण, त्याबद्दल धन्यवाद.